परळीत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त परळीमध्ये भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी विविध पारंपरिक नृत्य देखील सादरीकरण केले आहे. सदर रॅली आज शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 12 वाजता काढली. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधवांची या ठिकाणी उपस्थिती होती. बंजारा समाजाच्या वतीने सर्व नेते पदाधिकारी यांनी एकत्र येऊन माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची 111वी जयंती उत्सव आयोजन आज शुक्रवारी केले आहे. यानिमित्त परळी शहरामध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली. तसेच पारंपरिक बंजारा नृत्य, ढोल, लेझिम यासह विविध प्रकारचे नृत्य या ठिकाणी सादरीकरण केले आहे.
आज परळी तालुक्यामध्ये अतिशय आनंदाच्या भरामध्ये वसंतराव नाईक साहेबांची 111वी जयंती अतिशय थाटामाटामध्ये साजरी होत आहे. आम्ही सुरुवातीला रॅलीचं आयोजन केलेलं आहे. रॅली म्हणजे बंजारा समाजाचे बरेचसे पथक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लयती पथक असेल किंवा आमच्या समाजामध्ये एक सांस्कृतिक कला किंवा एक आमची परंपरा आहे ती दाखवण्यात.
तयारी सुरू आहे आणि जयंती हे एक निमित्त आहे. याद्वारे हा समाज धनंजय मुंडे साहेबांच्या किती पाठीमागे आहे आणि या परळी मतदारसंघातून साहेबांचा एक ऐतिहासिक विजय या होणार आहे आणि बंजारा समाज त्यांच्या पाठीमागे एक सिंहाचा वाटा म्हणून उभा राहणार आहे, हे त्यांना दाखवून द्यायचं आहे.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने बंजारा समाज या रॅलीमध्ये सहभागी झाला होता.